धन्यवाद देतो. आणि त्यांची सेवा ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आली, कैलासवासी विनायक लहानू जासूद यांच्या स्मरणार्थ निलेश आणि सागर यांनी ती सेवा या ठिकाणी दिली. त्याचप्रमाणे शहीद जवान रामदास राम गुंजाळ यांच्या स्मरणार्थ हरिभक्त परायण सचिन महाराज गुंजाळ आणि त्यांच्या सर्व परिवाराला देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या प्रकारची सेवा झाली. आज दिवसभरामध्ये ज्यांनी या ठिकाणी अन्नदान केलं त्या मोरीच्या वाड्याला देखील अतिशय अंतकरणापासून धन्यवाद. आणि उद्या या ठिकाणी जे हरिभक्त परायण कीर्तन होणार आहे ते हरिभक्त परायण भाषा प्रभू श्री जगन्नाथ महाराज पाटील भिवंडी यांचं 7 ते 9 या वेळामध्ये जाहीर हरिकीर्तन होणार आहे. आणि त्या कीर्तनासाठी या ठिकाणी हरिभक्त परायण आपल्या देवस्थानचे अध्यक्ष नामदेव धोंडीबा गुंजाळ, इंजिनियर प्रताप रावसाहेब गुंजाळ आणि पवन समाजी गुंजाळ यांच्या माध्यमातून ती सेवा या ठिकाणी उद्या होणार आहे. आणि उद्या दिवसभरामध्ये जे अन्नदान आहे ते दैठणे गुंजाळमधील सर्व येवले परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन त्यांच्या वतीनं केलेलं आहे. उद्यासाठी त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि आज या ठिकाणी भोयरे पठार येथील भजनी मंडळ आलेलं आहे, त्यांनी या ठिकाणी आल्याबद्दल त्यांना देखील गावकऱ्यांच्या.